तुम्ही पेपर नाही का लावेल भाऊ?
काय?
म्हणलं तुम्ही पेपर नाही का लावेल? हा नाही, हमेशा पुस्तकच वाचता म्हणून म्हणलं पेपर गेपर लावला नाही का तुम्ही?
पेपर आहे ना बाई, पेपर लावलेला आहे. हे वाचायला आवडतं मला पुस्तक, ते वाचतो मी. अरे म्हटलं ह्या बाई आल्या म्हटलं.
जातो जातो मी, मला सांगितलं काल दाखवून दिलं ना, ते मोहिनी बाईनं दाखवून दिलं सगळं. ते भांडे गिंडे ती ठेवून म्हणत घासायचं. ते मी बोलायचंच होतं मला, त्या ताईसोबत बोलायचं राहूनच गेलो काल. हे थंडी खूप आहे ना, त्यामुळे मी ना थंड पाण्याने भांडे नाही घासत. माझे हात खूप खराब होतात थंड पाण्यात घातले की, मला सहन होत नाही थंड पाणी आणि मला लवकर सर्दी वगैरे होते ना, तर डॉक्टरांनी मला थंड पाण्यात हात घालायला मनाई केलेली आहे. त्यामुळे मी त्या साटोटेंच्या घरी जाते, तिकडे मी त्या देशमुखच्या घरी जाते, ते मला सगळं हिटरचं पाणी देतात, गरम पाणी. हो, गरम पाण्यानेच भांडे घासते मी. ते बोलायचंच राहून गेलं होतं, मला गरम पाणीच लागतं भांडे घासायला. काय झालं?
त्या बाई काय म्हणतात पहा बाप्पा, त्याला गरम पाणी पाहिजे भांडे घासायले. काय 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 खोर आहे पहा तुम्ही, काय आहे ते बोला काय आहे ते. आणि ते पैशा गिशाचं बोलून घ्या हा, नाही तर बस मग धमक्याच्या घरी होती ना आपल्याही घरी लावून दिले आणि पैशाचं बोलायचं काम नाही. व्यवहार क्लिअर केला पाहिजे आताच. 100 रुपये शिल्लक का कमी, पण कबूल केलेलं असलं पाहिजे. मग महिना झाल्यावर मग तिने पाहिजे मी एवढंच म्हटलं होतं आणि तुम्ही एवढेच दिले.
नाही नाही, ते मोहिनी बोलली ना, मोहिनीनंच ठरलं. अहो हे ते आईच्या घरी येत असते ना, पूजाच्या घरी.
ते येऊ द्या कोणाच्याही घरी, फक्त ते बोलून गेलून गेला म्हटलं बरोबर. ते पहा काय आहे तर. आणि बाईले तिकडूनच रस्ता दाखवून द्या ना, ते तिकडून येतात आणि तिकडून चालल्या जातात.
हो ना. म्हटलं ताई तिकडून मागच्या बाजूने येता येते सरळ तिकडे बरोबर त्या वॉशअप मध्ये तसेच भांडे गिंडे नेऊन ठेवले मोहिनीनं, मगाच नेऊन ठेवले भांडे. आणि तुम्ही दोन टाइम नाही येत नाही? पूजाच्या घरी तर दोन टाइम येत आहो. हा, आमच्या घरी बी येणार दोन टाइम. पूजा देते तेवढाच महिना देऊ एका परी आम्ही का कमी थोडी देणार हाव. हा, आम्हाला तर उलट गरज आहे दोन टाइमची. हा, आता बाई तीन बाई घरात आहे, लहान लेकरं आहे, पाहुणे रावणे येणारे जाणारे सुरूच असते आमच्या घरी. ये ना दोन टाइम. नाही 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 नाही, दोन टाइम कसं होत नाही ना माझ्याच्याने. संध्याकाळी माझा झुंबाचा क्लास असते, मी झुंबाला जात असते. कुठे दुसऱ्या अंग जाता का काहीले?
मॅड बाई, झुंबा व्यायाम करायला जातात त्या बाई. ते तू तू या डोक्याच्या वदर आहे ते.
<laughs> भाऊ न ओळखलं. <laughs> अहो बाई तुम्ही येत जा, साजरं राहते, हातपाय मोकळे राहतात, व्यायामही होते, मस्त सगळं साजरं असते. मग काय तर मी पहिले योगाच्या क्लासला जात जा, मला बोर वाटत जायते. योगाचं काही होत नाही बाई, बोरिंग आहे ते. झुंब्यात कसा लय मजा येते, नाच नाही होते, उळ नाही होते, गाणे वाजतात, मजा येते. <laughs> संध्याकाळी चालत जसं तर चालत जा ना, तुमच्यापेक्षा जास्त वयाच्या बाया असतात म्हणलं त्याच्यात. मग काय तर.
माय असं काय हरिपाठ गिरीपाठ होते का त्याच्यात?
ओ मालकीन बाई थांबा थांबा, त्या बाई झुंब्याले चला म्हणता तुला, हरिपाठ करायला नाही. तो आल्या डोक्याच्या वदरचं काम आहे म्हणलं ना ते. तू त्या बाईला तिकडे ने, तिला काम सांगून दे, ते नादी नको लागू. अरे झुंब्यात हरिपाठ करायला चालली.
<laughs> ए मोहिनी ताई बघ ना तुझी सासू काय म्हणते. काय हो, म्या काय चुकीचं म्हणलं का?
अव म्या डोक्याची चुकीचं नाही तर काय, तर हासा करून घेतो स्वतःचा, समजत नाही तर मुकरा विचाराव त्या पोरीले. हा झुंब्याले चाल म्हणते ते बाई, तू म्हणतो हरिपाठ होते का ते मंदिरात चालली काय? अव व्यायाम व्यायाम करायला जातात त्या, तू जाता का व्यायाम करायला ना तू सोडून घरातले.
माय बाई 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 माय, दुसऱ्याच्या घरी भांडे घासून लागे बरंच होते हो या बाईचं व्यायाम करायला जाणं लागे, म्हणून येत नाही वय संध्याकाळची आपल्या घरी भांडे घासायले. सांग मी तिले म्हणून राहिली, मी डब्बलचा पगार देतो ये, तरी नाही म्हणते. ताई मी काय सांगितलं, मला गरम पाणी पाहिजे भांडे घासायला, मला सर्दीचा त्रास होते, मी थंड पाण्याने भांडे नाही घासत. विचारा ज्योती ताईला. Bye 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 bye, या बाईचे काय नखरे आहेत हो. आता इले का भांडे घासायला गरम पाणी द्याव का? माय बाई.
मामीजी काय करून राहिले, लवकर करा मग, मला आज लवकर जायचं आहे.
बरं बरं, हा कर, शिमला मिरचीची भाजी करतो म्हणलं.
भाजी पोळी नाश्ता नाही बनवला का?
नाश्ता करू का? बरं बरं, नाश्ता करतो ना मग. काय करू नाश्ता?
बनवा ना काही, वहिनीला विचारा ना.
बरं बरं, मोहिनी वदर आहे, लेकर ले काही करून राहिले, लेकर लढून राहिले, कासाठी आटून राहिले तर त्याच्यात जोड आहे ते. विचारतो मग मी तिले करतो. नाश्ता करू मग, स्वयंपाक राहू देऊ का मग? नाही तुम्ही मग म्हणा जसे की लवकर करा स्वयंपाक, मला लवकर जा लागते. डबा नेता ना तुम्ही आज?
हो डबा नेतो मी, पण म्हटलं घरी काही नाश्ता, मी वहिनीला सांग विचारतो. करा तुम्ही स्वयंपाक सुरू.
काय करा बाई, आपल्याला सुचतही नाही बाई. खरं बाई आपल्या घरी आपल्याला बरोबर सुचते बाई, असं कोणाच्या घरी सुचत नाही बाई धंदा. याच्या घरी सकून भलती घाई असते बाई हो, काही कामाची गोट नाही बाई याच्या घरी. आपल्याला घरचं बरं सुचते बाई हो. बात करतो माय मी होतीच बाई, मला एक धंदा करायला 10 घंटे लागतात, सुचतही नाही काय कुठी आहे काय कुठी आहे, पहिले तर शोधाच लागते. चाल बाई करतो बाई, पाहुणे म्हणतीन की लवकर केलंय नाही. तर काय करू हो माय? काय झालं बाई? बाई <laughs> बरं झालं आल्या तुम्ही. <laughs> बाई हे पाहुणे काय म्हणतात, लवकर जातो म्हणतात, तर स्वयंपाक लवकर करायला लागते. मुलकीने बाई होती सुचतच नाही काही म्हणा तुम्ही, सुचूनच नाही <laughs> राहिलं जसं. मा घरी मला बरोबर सुचते बाई व. मी बरोबर करतो एका बरी, पण होती बाई काही धंदा आपल्या हाताशी नसते असा जसा तर सुचत नाही बाई. तर म्हणलं <laughs> करतो मी, तुम्ही ना फक्त मला चिरचार करून द्या. काय घेतलं भाजीपाला मग काय करता भाजीचं? शिमला मिरची दिसली बाई मला त्याच्यात. हा अन लागे ते दोन प्रकारच्या मिरच्या आहेत माय, लालही आहे बाई व अन लागे आपली हिरवी आहे. म्या म्हणलं शिमला मिरचीचीच भाजी करतो जशी. अन पण पाहुणे म्हणत नाश्ता करा म्हणत पहिले बाई, मग नाश्ता करा पहिले. तर हे नाश्त्याला काय करतात याच्या घरी? ते मोहिनी न रश्मी नाना प्रकारचा चवना करतात बाई त्या दोघी जणी. आता मला हातात असले की मी पोहे करतो आणि फारी फार उपमा करतो, याच्या बगैर मी काही करत नाही. आपल्याला काही येत नाही, पोहे करतो मी. पोहे खातात याच्या घरी समजे जण, पोहे आवडीनं खातात, पोहेच करतो मग सगळ्याले.
अरे मामीजी.
पोहे करतो ना जवळ बा नाश्त्याला तुम्हाला आणि डब्याले भाजी न पोळी.
पोहे नका करू. वहिनी म्हणतात ते रात्री त्यांनी डाळ भिजू घातलेली आहे, तर ते डोसे करतात म्हणत ते मुगाच्या डाळीचे.
असं काय माय, बरं मग मी तिला आवाज देतो माय.
हो हो, ते वहिनीने भिजू घातली. ते डबा ना मामीजी, मी घरीच येत होतो जेवायले, पण आज ना माझी दोन मीटिंग आहेत, मग घरी या परत जा, त्याच्यापेक्षा डबा घेऊन जातो सोबत, मग मला घरी यायचं टेन्शन नाही, म्हणून स्वयंपाकाची घाई लावली मी.
मग काही होत नाही ना बापा. <laughs> करतो ना आम्ही, करतो ना. ते कसं नाही आहेत ते बाई, तर नाही घरी जसं सुचत नसते. काय खरा माय, दोघी जणी सारख्या झालो बाई आम्ही. सांग इथं येई बाईले काही सुचत नाही ना, आपल्याला तर काही सुचत नाही बाई. मी मग घरी भरपूर करतो बाई. हो हो ते बाई मला सुचतच नाही बाई धंदा काही म्हण बाई. सांग काय म्हणते जा बाई बा, हे का आहेत मामीजी, मी सासू तर काही आहे, साधा स्वयंपाक काही येत नाही असं म्हणतीन माय. आता जाऊ दे बाई म्हणून म्हणलं तर. हा असं का? ओ कायच्या गोष्टी करायला लागतात मग? कायच्या गोष्टी आहेत? साऱ्या गोष्टी बाबूले येतात. हो सारं गोष्टीचं पोतच भरेल आहे बाई. हो म्हणून तेवढ्या गोष्टी करायला लागतात. आणि झोपा नाही लागत काय? झोप ना. काय एवढं खळलू खळलू बोलायला लागते? अरे बापा रे, दीदी आली का? एका पोराची दीदी आहे का? हो बाय बाई वा. ओ बा, पडशील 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 ना. चला पुढे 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 पुढे. पडला की थांब ना, ते दीदी हात पाय धुवून येते. हा ते बॅग ठेवते. हा
दीदी दीदी <laughs> काय करून राहिला तू? जेवला तू?
<laughs> हो म्हणा दीदी, आम्ही जेवलो, आमची दुपारची झोपाई झाली, म्हणून आता आम्हाला झोप येऊन नाही राहिली. आता आमची झोप कमी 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 होत चालली. आता आम्हाला खेळा वाटते, बोला वाटते.
तू लवकर आली हो बाई आज?
हा आजी, ट्युशन मध्ये टेस्ट होती, मग टेस्ट झाल्यावर सुट्टी दिली त्यानं, मग चला आलो आम्ही घरी.
काय होतं?
पेपर होता ना पेपर, हा परीक्षा. मग आता परीक्षा झाली, पेपर झाले, झालं मग सुट्टी दिली, मग म्हणून आज लवकर आलो. आता 2-3 दिवस मी लवकरच येईन.
असं का? हं, परीक्षा चालू होशील. हो बरोबर आहे. हो माझे पेपर झाले का हो सुरू? तसे तर ट्युशनात लय पेपर घेतात का हो? हमेशा सुरूच असते बाई ट्युशन आहेत त्याचे पेपर. तुमचे शाळेवाले नाही घेत का एवढा पेपर?
वेगवेगळं असतं आजी, ट्युशन वाले जास्त घेतात.
माय पिंकी आली का? पिंकी आली का?
हो आई, बरी आली तर हे बाय, ये बरं, हात पाय गीत पाय धुई बरं, ये बाई इकडे करू लाग बरं थोडस.
आली नाही पोरगी तर तिला लावते कामाले. थांब सध्या तर आली ते. जा बाई पिंकी, हात पाय धुई, जेवण खाण कर. तो मायले का हाय तिले तर बाई ती पोंगे शिवाय काही सुचूनच नाही राहिलं. सकाळून तिले स्वयंपाक ना सुशे, तिचं वाटे किती पोंगे तोन कितीक नाही. सकाळपासून तैनावर बसेल आहे तुही माय, डोकसं दुखीन मग समजीन तिले. तिले म्हणून राहिले बस झाले आता पोंगे तैन, ताजे ताजे तण ताजे ताजेच इकाव ते खाले बी साजरे लागतात. मी नाव बस झाले ना, एका दिवशी तोंड ठेवतं का बिचारे?
अहो मा उलसेकच आहेत ना, लय नाहीत, उली उली तोंड राहिली ना, कमी कमी तेल टाकून उली उली तेल घेतलं ना मा कढईत, म्हणून उशीर लागला ना, लय नाही तैले काही.
असं हा, तेच म्हणलं मी आता. म्हणलं बाई सकाळपासून करून राहिली पाय बरं मग उलशक तेलात करायचं, याच्यात किती टाइम गेला तुम्हाला? कळई भर तेल टाकलं असतं, दळदळ एका ह्याच्यात तैन झालं असतं, तुम्हाला टाइम नसता वाचला.
नाही व मा, तसं नसते, टाइम वाचायचं काय करतं मग ते तेल उरते, मग ते तेल नेहमी नेहमी गरम नाही करू म्हणते. पिंकीनं सांगलं मले, त्यानं मग साजरं नसते म्हणते ते शरीरासाठी, तब्येतीसाठी साजरं नसते म्हणते तेल जास्त खेप गरम करणं आणि तेच मग त्याच्यातच तळणं, म्हणून मग उली उली तेल टाकलं म्हणजे आपलं बी वाया जात नाही आणि ते खराबही होत नाही जसं कोणाच्या शरीराला तब्येत आले. आता पोंगे जसे लेकरं बाकरं खातात आणि उगाच आपण आपल्या लेकराच्या तब्येती संग हे करतो काय, मग दुसऱ्याच्या लेकराच्या तब्येतीचा आपण विचार करायला पाहिजे ना. मग काय करता, आपल्याला जरसा उशीर झाला पण ते बरं आहे ना. ती पिंकी म्हणते एकखट्टा तेल टाकत नको जात बाई, आणि ते लेखे मग ते तेल उरलं की आपण तेच डबल गरम करतो तयाला जसं, म्हणजे तळणाचं तेल नेहमी नेहमी वापरू नये म्हणते.
असं काय? नीले कोणा सांगलं माय बाई, लयच हुशार झाली हो. आणि मग एवढं मोठं तेल उरलं ते का फेकून द्यावं का? तेल का स्वस्त आहे काय?
अहो आजी, तेल फेकून देऊ नाही, आपलं नुकसान होते म्हणूनच तर मग आईले सांगितलं म्या, कढईत तेलच कमी कमी घेत जाय, म्हणजे मग लय मोठं तेल उरतही नाही आणि आपण ते डबल डबल गरम करतही नाही. उलचक तेल घ्यावं, त्यात तळावं लागलं तर अजून वरून घ्यावं तेल, पण मग लय मोठं तेल संगवान उद्या डबल तेच गरम करा, ते नसते चांगलं. म्हणून आज केलं का आईचं तसं?
हो पिंके, त्या सांगलं तसंच केलं ना मग. उली उली तेल घेऊन ते का दिवस गेला मला त्याच्यात माय बाई. आणि जाऊ दे, काही नाही होत, थोडासा त्रास होईल पण काम तर हायजेनिक होते ना. चांगलंच काम करायचं, माल चांगलाच विकायचा. थोडस का आपल्याला मेहनत जास्त करायचं काम पडलं म्हणून काय झालं, करायची पण माल चांगलाच विकला गेला पाहिजे. आणि आई, ते त्या मावशीनं सांगितलं होतं तसं केलं का? त्या म्हणत ना उन्हात वाळून घालत जात जा पुंगळ्या आणि मग तळत जात जा, चांगल्या होतात आणि चांगल्या लागतात ते. हो माय बाई, उन्हात घातल्या होत्या ना भाऊ, मग आबाजीला बसून ठेवलं होतं ती. <laughs> त्याला म्हणलं बसत होती आणि जशा उन्हात टाकल्या मस्त आणि लागे मग तळल्या ते करून पाहिलं ना, त्या बाईने सांगलं होतं तसं. हा ते अनिल मावशीनं सांगितलं ना, ते @ मध्ये नाव येतात आता. <laughs> बरोबर समजतच नाहीत नाव, काही काही वाचता येतात, काही काही वाचता बी येत नाहीत. त्या मावशीनं सांगितलं होतं की पोंगे उन्हात वाळवून मग तळा, मग तेलही कमी लागते आणि छान लागतात. <laughs> है ना मावशी, तुम्ही ओळखलं ना, मी तुमच्याच विषयी बोलून राहिली. <laughs> असंच केलं मग आईनं, हो उन्हात वाळू घातले होते आणि मग कमी कमी तेलात बी तळलं. ते मी आयडिया दिली ती. हो आमच्या शाळेत सांगतात ना आमचे सर की तळलेलं तेल परत परत वापरू नये, ते खराब होते ना, म्हणून मग आईनं कमी कमी तेलात तळले. हो.
असं असं नाही म्हणून मीनानं मग उन्हात पोंगे टाकले होते. मी काय म्हणू बाई, पाहुण्यानं पुगळे आणले, साजऱ्या कडक तर होत्या मग. मी म्हण बाई सादयल्या गिदायल्याच असतील म्हणूनच हिनं वाहू घातल्या म्हटलं बाई उन्हात. <laughs> असं मला वाटलं येडीले सांगू, बरं केलं हो उन्हात वाहू घातलं तर. हो ऐका बाई, कोणाचं कोणी सांगलं तर आपलंच काम साजरं होते.
मग आई मला लय चांगला चांगला सल्ला देतात माझ्या बहिणी. <laughs> म्या पोंग्याचा पहिल्यांदा सुरू केलता ना त्या वक्ती बी लय चांगले चांगले सल्ला देत जायत, लय मले शुभकामना देत जायत. हो त्या पोंग्याचा बिझनेसनच मला साजरं फाडलं होतं, म्हणून उगा त्या पिंकीच्या बाबानं बंद करून टाकलं बाई. 17 धंदे करायला लागले, एक कामाचा नाही. पोंग्यानं जे बरकत आहे ना मले, काही म्हण मा तू, पोंग्यातून जे बरकत होती की नाही ते दुसऱ्या कोणत्याच सामान इकून होतच नाही. पोंग्याचाच बिझनेस साजरा आहे. म्हणून तर मी पिंकीच्या बाबाले नांदा लावू की पोंगे सुरू करू आपण, डबल पोंगे सुरू करू. <laughs> झालं बाई, एकदा तर केलं बाई सुरू. मेहनतीले तर मी भेटच नाही ना हो, मेहनत मी किती करतो. <laughs> हो आणि अशाच चांगल्या शुभकामना आणि चांगला आशीर्वाद आणि तुमचा मोलाचा सल्ला आम्हाला देत राहा. काय मग भूचन भू, हा भू, हे तो बहिणले नाही बापा, मारी कंपनी नाही भू जायले, तुला गोष्टी पाहिजेत आणि भूर जायला लागते. मा काम आहेत माय बाई, ती पोंगे आहेत माय तिकडे उघडे. चाल बाई, थंड झाले की पॅकिंग सुरू करतो मग. मा येले देऊन दे आता मामाची जोड, ये बर तू त्या पन्न्या भरू लाग बरं. येले का हाय गप्पे लाले, एक जण गप्पा करणार असला की झालं.
अहो त्याले बी घेणं पोंग्याच्या थैल्या भरायला तो का भरत नाही काय? मस्त भरते का रे बाबू?
<laughs> हो भरायचं कामच नाही, सारा चुरा करते. <laughs>